की जे विभागीय बैठक झाली त्या बैठकीमध्ये जे अनेक जे नेते आले होते त्या सर्वांनीच तुमच्यावरती टीका केली.
नाही, हे अतिशय आश्चर्याची गोष्ट आहे आणि वैचारिक पातळी ज्यांना नाही आहे, ज्यांना काही राजकारणाची उंची नाही आहे, जे
ते एक शांत शांत.
तुम्हाला आता
स्वतःला प्रदेश पातळीवरचे नेते समजतात, त्यांनी अशा प्रकारची वक्तव्य करणं ही त्यांना न शोभणारी बाब आहे. मी सुद्धा राज्याचा एकेकाळी प्रदेशचा अध्यक्ष होतो, पण आम्ही कधीही आमची उंची, वैचारिक उंची ही खाली न जाऊ देता वैचारिक पातळीवर आमची भूमिका आम्ही घेतलेली आहे. त्यांची वक्तव्य हे व्यक्तिगत द्वेषातून केलेली अशी वक्तव्य आहेत आणि ज्याला म्हणू आपण चीप पॉप्युलॅरिटी ती मिळवण्याकरता हा सगळा प्रयत्न केलेला आहे. ही संघटनात्मक बैठक होती, निवडणुकीच्या दृष्टिकोनातून काय तयारीची बैठक होती की केवळ अशोक चव्हाणापुरती बैठक हा मर्यादित होती का, असा खरा प्रश्न निर्माण होतो. आणि मला वाटतं की ज्या पक्षा एक प्रमुख विरोधी पक्ष म्हणून ज्या पक्षाची राष्ट्रीय पातळीवर गणना होते त्याचे महाराष्ट्राचे अध्यक्ष फारच कमी उंचीचे निघाले एवढंच मला म्हणावं लागेल.
त्यांनी असं म्हटलं की बारा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी नांदेड आणि मराठवाडा स्वतंत्र झाला. म्हणजे तुम तुम्हाला उद्देशून म्हणलं की तुम्ही ज्या दिवशी भाजपमध्ये प्रवेश केला त्यानंतर मराठवाडा आणि नांदेड स्वतंत्र.
मला त्यांना आठवण करून द्यायची, खरं म्हणजे स्वातंत्र्य लढ्याचा, स्वातंत्र्य सैनिकांच्या एकंदरीत बलिदानाचा हा अपमान आहे. राजकीय घटनेचा आणि स्वातंत्र्याची तुलना करणं हा अतिशय मनाचा कमीपणा आहे. स्वातंत्र्य सैनिकांचं बलिदान, राज्याला किंवा मराठवाड्याला मिळणारं स्वातंत्र्य हे फार उंचीचं आहे, अनेक लोकांचं योगदान आहे त्याच्यामध्ये. आणि पक्षप्रवेशाची तुलना जर स्वातंत्र्याशी लढ्याशी होत असेल तर मग हा स्वातंत्र्य सैनिकाचा अपमान आहे असं मला म्हणावं लागेल. आणि मला मुद्दाम पटोलेंना आठवण करून द्यायची आहे की त्यांनी ज्यावेळेस भाजप काँग्रेस सोडून भाजपमध्ये गेले तो दिवस काय समजायचा, साकोलीच्या मतदारसंघामध्ये तो स्वातंत्र्य मानायचा का? आणि नंतर भाजपमधून पुन्हा काँग्रेसमध्ये आले, मग पुन्हा पा-, भा-, साकोली भारत पारतंत्र्यात गेलं का? म्हणजे आपण काय बोलतो, आपण काँग्रेस सोडून भाजपमध्ये गेला आणि नंतर भाजपमध्ये पुन्हा काँग्रेसमध्ये आला, हे तुमचा जो राजकीय प्रवास आहे मग त्याला काय म्हणायचं, हा खरा प्रश्न आहे.
अजून
अमित देशमुख यांनी तुमच्यावर टीका केली, अशोक पत्र झालं आणि वसंत ऋतू फुले.
अमित देशमुखांना अजून बराच अनुभव घ्यायचा आहे, अजूनही वयाने कमी आहेत, विचाराने सुद्धा त्यांची वैचारिक जी काही, अ, भूमिका त्यांच्यावर अपेक्षित आहे ती, अ, अजून त्यांना ते परिपक्वता आलेली नाही आहे. आणि मला वाटतं की त्यांच्या प्रश्नाला फक्त उत्तर द्यावं असं मला वाटत नाही.
साहेब, दुसरा एक प्रश्न असा आहे की मराठा जे आंदोलक आहेत तर ते सातत्याने आता नेत्यांना अडवत आहेत. म्हणजे राज ठाकरेंच्या ताफ्यासमोर देखील घोषणाबाजी झाली, काल शरद पवारांचा ताफा अडवण्याचा प्रयत्न झाला. तुम्हाला आणि तुमच्या परिवाराला देखील अनेक वेळा या सगळ्या गोष्टीचा सामना, ते टार्गेट करत आहेत का नेत्यांना?
तर ठीक आहे ना, मला वाटतं टार्गेट टार्गेटचा विषय नाही आहे, भावना आहेत समाजाच्या, त्या भावनेचा मी आदर करतो आणि मी मराठा आरक्षणाविषयी सरकारने, शिंदे सरकारने जे जे केलेलं आहे ते स्पष्टीकरण दिल्यानंतर लोकांचं बऱ्याच अंशी समाधान होतं असा माझा अनुभव आहे. म्हणजे दहा टक्के आरक्षण लागू झालेलं आहे, कुणबी सर्टिफिकेट्स मिळत आहेत, नोकऱ्या त्याच्यामध्ये दहा टक्केप्रमाणे नोकऱ्या आरोग्य विभागात, पोलीस विभागामध्ये, एम एस सी बीमध्ये नोकऱ्या मिळत आहेत, कुणबी सर्टिफिकेट्स मिळत आहेत. बऱ्याच अंशी हा विषय मार्गी लागतोय. जे काही उर्वरित विषय आहेत त्याचा पाठपुरावा नक्की करू.
साहेब, तुमच्या कारखान्याचा एक विषय आहे, वाहतूक जो खर्च आहे तो खूप एकशे तीस रुपयांपर्यंत वाढवला असा आरोप आहे.
हां,
या संदर्भात राजू शेट्टी असं म्हणाले की मी तक्रार करणार आहे.
तक्रार कोणी करू द्या, आपल्याला कल्पना आहे की मजुरीचे रेट जे वाहतूक तोडणी वाहतुकीचे खर्च जो आहे शरद पवार समिती राज्याला आहे आणि मधल्या काळात चौतीस टक्के वाढ दिली त्याला. हा काय आम्ही निर्णय घेत नाही. साखर संघाच्या आणि त्या पवार समितीच्या रेकमेंडेशन जे येतात ते राज्यामध्ये लागू होतात आणि ते लागू झाल्याप्रमाणे तोडणी वाहतुकीचा खर्च हा चौतीस टक्क्यांनी वाढलेला आहे, त्याला काय करणार आहे?
ठीक आहे.